पद्धत बघितली, म्हणून आम्ही आमचा पक्ष किंवा काही हे बाजूला ठेवलेलं आहे. साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, 10 वर्षापूर्वीचा एक निधी होता, सगळं गाव साक्षीदार आहे. कुठला आपल्या गाव बाजारातला विषय, अक्षरशः ती मुतारी बंद पडली होती, तिथं काट्या टाकल्या होत्या. अख्ख्या गावाने तिथं सह्या करून कुठं ग्रामपंचायतीमध्ये दिलं होतं, कोणी आलं नाही तेव्हा. या काय बट्ट्याला काही निवडणूक लढवायची नव्हती, बरोबर? कुठं झेडपी नाही का काय नाही, तरी त्यांनी ते काम आहे का स्वतःची पैशातले, म्हणजे स्वतःचे पैसे घालून ते काम करून घेतले आणि तिथं वेळ दिलाय. पण ज्यांना कोणाला निवडणुका लढवायच्या होत्या, आज 10-5 वर्ष त्यांचं ते प्रयत्न चालेल, ते मात्र त्यावेळेस तिथं कोणीच नव्हतं. म्हणून या माणसाला मी ओळखलं आणि खरा कामाचा माणूस आहे, म्हणून आज आम्ही त्यांच्या मागं उभं आहे. कारण हीच माणसं कामाची आहेत, कारण त्यांना ना त्यांनी काम जे केलंय ते निस्वार्थीपणाने केलंय आणि त्याची ही सगळ्यांनी दिलेली पावती आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगत आणि त्यांनी त्यांचा मनाचा निर्णय घ्यायचा आणि सांगायचं जनतेला. जनता सुज्ञ आहे, मी तुम्हाला सांगतो, त्यांना कोण चांगलं आणि कोण वाईट हे चांगलं कळतंय. तेव्हा तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि सांगा, जनता तुमच्या पाठीमागं 100% उभी आहे.